नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आपल्या शेतात दुसरी फवारणी कोणती घ्यावी तसेच कोणते औषध वापरावे त्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कापसाची दुसरी फवारणी कोणती आणि कधी करावी संपूर्ण माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचे शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकासाठी दुसरी फवारणी कधी करावी, कापूस पिकासाठी दुसरी फवारणी कोणती करावी, पाते संख्या वाढवण्यासाठी फवारणी संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना संपूर्ण अचूक माहिती देण्यासाठी प्रयत्न करणार आहे, तरी माहिती शेवटपर्यंत पहा, आवडल्यास शेअर नक्की करा. कापसाची दुसरी फवारणी कधी करावी? शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या जोमदार वाढीसाठी तसेच फुटवा जास्त प्रमाणात राहण्यासाठी तसेच पाते संख्या वाढवण्यासाठी व कापूस पिकास तसेच पाते संख्या वाढवण्यासाठी व कापूस पिकातील मवा, तुडतुडे, पांढरी माशी व फुलकिडे नियंत्रण करण्यासाठी दुसरी फवारणी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकात दुसरी फवारणी पहिली फवारणी केल्यापासून 20 ते 25 दिवसाच्या अंतराने करावी. म्हणजेच पहिली फवारणी कापूस लागवडीपासून 25 दिवसाला केली असेल तर दुसरी फवारणी 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान करावी. आता आपण पाहिले आहे कापसाची दुसरी फवारणी कधी करावी त्याबद्दल संपूर्ण माहिती. कापसाची दुसरी फवारणी का करावी? शेतकरी मित्रांनो, कापूस पिकात 45 ते 55 दिवसाच्या कालावधीत मवा, तुडतुडे, पांढरी माशी तसेच फुल किडीचा प्रादुर्भाव होतो, तसेच पाते संख्या कमी लागते, ही समस्या दिसून येते. त्यामुळे कीड नियंत्रण आणि पाते संख्या वाढवण्यासाठी व फुटवा जास्त लागण्यासाठी दुसरी फवारणी करावी लागते. कापसाची दुसरी फवारणी कोणती करावी? शेतकरी मित्रांनो, कापूस पिकात फुटवा व पाते वाढवण्यासाठी टॉनिक तसेच विद्रव्य खत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकीड नियंत्रण करण्यासाठी कीटकनाशक फवारणी खूप महत्त्वाची आहे. मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे नियंत्रण करण्यासाठी फॉलोनिकॅमिड 50% WG घटक असलेले कीटकनाशक UPL ओलाला किंवा सॉल पनामा 8 ग्रॅम प्रतिपंप घ्यावे. वाढ वाढवण्यासाठी टॉनिक तसेच विद्रव्य खत महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर मावा, तुडतुडे, पांढरी माशी, फुलकिडे फुटवे व पाते वाढवण्यासाठी टॉनिक फॅन्टॅक प्लस 10 मिली प्रतिपंप घ्यावे किंवा जोमदार वाढीसाठी व पाते संख्या वाढवण्यासाठी टाटाबहार 40 मिली प्रतिपंप घ्यावे. कापसाचे फुटवे वाढवण्यासाठी विद्रव्य खत 1261 हे 80 ग्रॅम प्रतिपंप घ्यावे. ढगाळ वातावरणामुळे बुरशीचा प्रादुर्भाव होतो, तो नियंत्रणात ठेवण्यासाठी बुरशीनाशक, बुरशी होऊ नये त्यासाठी साप बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रतिपंप किंवा रोको बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रतिपंप घ्यावे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच शेतीविषयी माहिती जाणून घ्या. धन्यवाद.